भरधाव कारने दुचाकीला धडक दिल्यामुळे झालेल्या अपघातात एका 25 वर्षीय युवकाचा मृत्यू झाला. ही घटना सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावरील बारसवाडा फाटा येथे बुधवारी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास घडली. कामासाठी छत्रपती संभाजीनगर येथे जाण्यासाठी घराबाहेर पडलेल्या एकुलत्या एक युवकावर काळाने घाला घातल्यामुळे वडीगोद्री गावावर शोककळा पसरली. अभिषेक ज्ञानेश्वर आटोळे, वय वर्ष 25, राहणार वडीगोद्री, तालुका अंबड असे मयताचे नाव आहे. वडीगोद्री येथील अभिषेक आटोळे हा बुधवारी सकाळी दुचाकी घेऊन वडीगोद्रीहून छत्रपती संभाजीनगरकडे जात होता. सोलापूर धुळे महामार्गावरील बारसवाडा फाट्यावर भरधाव आलेल्या कारने दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. अपघातानंतर दुचाकी 500 फूट घसरत गेली. यात गंभीर जखमी झालेल्या अभिषेकचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनाम्यानंतर मयताच्या पार्थिवाचे पाचोड ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. यानंतर सायंकाळी वडीगोद्री येथे मयतावर अंत्यसंस्कारही करण्यात आले. मयताच्या पश्चात आजी आजोबा, आई वडील, बहीण असा मोठा परिवार आहे. अपघातात एकुलत्या एक मुलाचा मृत्यू झाल्यामुळे आटोळे कुटुंबावर शोककळा पसरली आहे.